पन्हाळा तालुक्यातील राक्षी येथील रहिवासी ज्योतिराम सदाशिव कुंभार आणि नायकू सदाशिव कुंभार हे सख्खे भाऊ चार दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास ओढा परिसरात खेकडे पकडण्यासाठी गेले होते. आता त्यांच्यासोबत काय भयंकर घडलेलं आहे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आता याच परिसरात वन्यजीव असल्याने शिकारी चोर हे येथील तलाव परिसरात वन्य प्राण्यांची शिकार करून विजेचा शॉक देऊन ते शिकार करतात. बुधवारी रात्री सदर शिकाऱ्यांनी या परिसरात विजेच्या तारा लावून त्याच वीज प्रवाह दिला होता. डुकराच्या शिकारीसाठी लावलेल्या विजेच्या तारांना स्पर्श होऊन कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिराम कुंभार आणि नायकू कुंभार या दोन सख्या भावांचा मृत्यू झाला. मृत्यू झाला परंतु पुढे काय घडलं पहा. चोरट्या शिकाऱ्यांची भिंग फुटेल म्हणून शिकाऱ्यांनी या भावांचे मृतदेह जंगलात फेकून दिले होते. घटनेच्या पाच दिवसानंतर त्यांचे मृतदेह जंगलात मिळून आले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी सहा शिकाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. खेकडे पकडण्यासाठी गेलेले दोघं भाऊ रात्री उशीरपर्यंत घरी न परतल्याने नातेवाईकांनी त्यांना ओढ्यालगत शोधले, मात्र नातेवाईकांना ते आढळून आले नाहीत. त्यानंतर नातेवाईकांनी दोघेही बेपत्ता असल्याची फिर्याद पन्हाळा पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी या घटनेचा तपास करताना त्यांना सूत्रांकडून समजले की ओढा परिसरात गावातील काही लोकांनी डुकराची शिकार करण्यासाठी अवैधपणे विजेच्या तारा लावल्या होत्या. दरम्यान दोघा भावांचा मृत्यूनंतर पाच दिवसांनी मृतदेह जंगलातून बाहेर काढण्यात आले. या चोरट्यांमुळे दोन सख्या भावांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्या चोरट्यांना चांगली शिक्षा द्या अशा कमेंट्स नेटकऱ्यांच्या आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.